जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी, कारण की मित्रांनो आता महाराष्ट्र सरकारतर्फे मित्रांनो पीएम किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता सोबतच नमोचा 6वा हप्ता, दोन्ही हप्त्यांची मित्रांनो एकूण रक्कम 4000 रुपये अशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि यासाठी काही नवीन अटीसुद्धा लागू करण्यात आलेल्या आहेत, काही शेतकरी अपात्रसुद्धा झालेले आहेत. सर्व पाहूया, शेतकऱ्यांची यादी कुठं पाहायची ते सुद्धा पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या अशा महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक आर्टिकल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे ज्यामध्ये दिलेलं आहे की प्रधानमंत्री किसान विमा योजनेअंतर्गत म्हणजे की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनेचे पैसे देण्याबाबत हे आर्टिकल मित्रांनो जाहीर करण्यात येत आहे. तर पीएम किसान सन्मान निधीच्या भूमीवर मित्रांनो नमो शेतकरी ही योजना चालू करण्यात आली होती. पीएम किसानचे 6000 आणि नमोचे 6000 अशी मित्रांनो वार्षिक 12,000 रुपये रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दिली जात असते. तरी राज्यामध्ये ही रक्कम मित्रांनो वाढवण्याचा प्रयत्न चालू आहे. राज्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम 15,000 रुपये करण्याची योजना मित्रांनो आता महाराष्ट्र सरकार आणणार आहे, मात्र अजूनही अंमलात ते आली नाही आहे. म्हणून शेतकऱ्यांना पीएमचा 19वा हप्ता व 6वा हप्ता 4000 रुपये असाच मिळणार आहे. पुढील मिळणारे हप्ते मित्रांनो 2500 2500 रुपये असे मिळणार आहेत. तर तुम्हाला सांगतो की राज्यात 5 डिसेंबर रोजी मित्रांनो ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होण्याची होती मित्रांनो, मात्र त्या दिवशी शपथविधी मित्रांनो जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणून 5 तारखेच्या पुढेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जाहीर करण्यात येणार आहे. कधीही आपल्या खात्यामध्ये ही रक्कम पाहायला मिळू शकते, म्हणजे की 6, 7 किंवा 8 डिसेंबर दरम्यान ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार अशी माहिती मिळत आहे. फक्त त्या शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे ज्यांनी ई केवायसी केली असेल, जे शेतकरी पीएमसाठी पात्र असतील व दोन्हीसाठी पात्र असतील, अशा शेतकऱ्यांना ही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये पाहायला मिळणार आहे. अशी महत्त्वाची अपडेट मित्रांनो राज्य सरकारद्वारे येत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.